इगतपुरी ट्रेनमध्ये हाजी अशरफ यांना मारहाण करणाऱ्या त्या टोळक्याला आम्ही सोडणार नाही, असली कृत्य आम्ही खपवून घेणार नाही, जबर शिक्षा करू, अटक करू वगैरे घोषणा सन्माननीय अजितदादा पवार यांनी आणि इतरांनी केलेली होती. रेल्वे पोलिसांनी तिघा आरोपींना अटक केली, बेड्या घातल्या, परंतु कलमा अशा लावल्या, दोन तासात त्यांची बेल झाली, जमानत झाली आणि ते बाहेर आले. त्या वृद्ध हाजी अशरफला यांनी इतकं मारलं, त्याच्या डोळ्यात रक्त जमा झालं, डोळ्याखाली जखम झाली, दोन हजारच्या जवळपास काहीतरी पैसे होते ते पण काढून घेतले. एवढं सगळं आरोप असताना आणि ही गंभीर बाब की मारत असताना व्हिडिओ बनविला आणि तो संपूर्ण सोशल मीडियावर व्हायरल झाला,
त्या मुलाला बोला मांडीवर बस म्हणे, बस म्हणे, जागा नाही होती तर.
तेव्हा अजामीनपात्र कलमा यांच्यावर लावायला पाहिजे होत्या. याबाबत आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आवाज उठविला. रेल्वे पोलीस अधिकारी यांना जाऊन भेटले आणि जे बोलायचं ते ते बोललेत, परंतु केवळ मुसलमानाला मारलं आणि मारणारे हिंदू होते म्हणून कायद्याच्या कलमा सौम्य करण्याची जी पद्धत या देशामध्ये चाललेली आहे तीही अत्यंत घातक आहे. एक सर्वे आला होता मधात, तेव्हा असं दिसलं होतं की न्यायव्यवस्थेमध्ये अनेक न्यायमूर्ती पूर्वग्रही, जातीय द्वेष, धार्मिक द्वेष बाळगून असतात आणि दलित असो, बौद्ध असो, ईसाई असो, मुस्लिम असो यांना जमानत देत नाही. जमानतीची केस असली तरी जमानत देत नाही असलाही एक सर्वे आलेला होता. किंवा छोट्याशा छोट्या कारणासाठी जबर शिक्षा या सगळ्या समूहातील लोकांना देण्याची एक परंपराच लागली होती की काय, असाही सवाल मधल्या काळात सोशल मीडियावरती आलेला होता. परवाची जी घटना होती ती अत्यंत गंभीर घटना आहे की चालत्या ट्रेनमध्ये एका वृद्ध इस्माला केवळ तो मुसलमान आहे म्हणून आणि त्याच्याजवळ बकऱ्याचं मटण असताना तो गोमांस आहे असं त्याच्यावर आरोप लावून त्याला मारत नेणं, त्याला हवं असलेल्या स्टेशनवरती उतरू द्यायचं नाही, एका अर्थानं ते अपहरणही ठरतं आणि पुढच्या स्टेशनला जाऊन त्याला उतरविल्या जातं, अत्यंत मारहाण केली जाते आणि एवढ्या सौम्य कलमा लावल्या जातात की न्यायालय दीड ते दोन तासामध्ये जामीन देतो. काय जबर बसणार आहे, काय याच्यानं संदेश जाणार आहे अशा लोकांना? ही घटना केवळ मुसलमानांच्या विरोधात आहे म्हणून हलक्यात घेऊ नका. याचा भुर्दंड हिंदू बांधवांनो, तुम्हालाही मागे पुढे भोगावं लागणार आहे, कारण असल्या वृत्ती जेव्हा अपराध करतात तेव्हा हिंदू मुसलमान हे पाहत नाही. आज मुसलमान आहे म्हणून दिसत आहे, पण उद्या हिंदूंनाही असलीच मारहाण करणारे हिंदू जरी असले तरीही कायदा कसं सौम्य करता येईल याचीच खेडी राजकारणाच्या दृष्टिकोनातून करण्यात येईल. म्हणून आम्ही मागणी करतो आहोत भारतीय मुस्लिम परिषदेच्या वतीनं, फुले शाहू आंबेडकरी विचार मंचच्या वतीनं, समस्त सामाजिक संघटनांच्या वतीनं की या आरोपींना परत अजामीनपात्र कलमा लावून त्यांना तुरुंगात टाकलंच पाहिजे. एक संदेश या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा न्याय चालतो, कायद्याचं न्याय चालतो, ते दिसलं पाहिजे. केवळ मुसलमान आहे म्हणून असं कराल तर संपूर्ण राज्याला, राज्याच्या सुव्यवस्थेला आपण डावलीत असल्याची एक भावना मुस्लिम समाजामध्ये, बौद्ध समाजामध्ये, ईसाई समाजामध्ये आणि माझ्या भोळ्या बाबड्या हिंदू समाजामध्ये सुद्धा जाईल. अशा कलमा अजितदादा पवारांनी लावलं पाहिजे, अशा कलमा माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशान्वये लावल्या गेल्या पाहिजे की याचा संदेश दूरवर गेला पाहिजे, यासल्या घटना चालणार नाहीत. धन्यवाद. आम्ही प्राध्यापक Jawed pasha.